नमस्कार मंडळी, Janijeyadnyakaramच्या आजच्या नवीन भागात तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला आज करूया हा दिवाळी फराळातला एकदम खूप म्हणजे खूप पारंपरिक पदार्थ की जो खूप वर्षानुवर्ष करत आलेला आहे, ज्याचा उल्लेख संस्कृतमधल्या ग्रंथांमध्ये सुद्धा मिळतो, कादंबऱ्या कथांमध्ये पण त्याचा उल्लेख येतो बरेचदा. आणि त्या पदार्थाला म्हटलं जातं अपूप. अपूप म्हणजे तांदूळ आणि साखर यापासून तयार होणारा हा पदार्थ असतो आणि हे अपूप म्हणजेच अनारसे अर्थातच. आणि हा अनारसे असा पारंपरिक पदार्थ की जो खूप टिकणारा असा म्हणून त्याचा उल्लेख केला जातो, तो पदार्थ आज आपण करतो आहे. आणि मी तर पहिल्यांदाच पिठी करण्यापासून तो तयार केलेला आहे, कारण बरेचदा पिठी मिळते किंवा कोणीतरी देतं आणि त्याच्यानंतर मी अनारसे करते. तर यावेळेला मी मात्र पिठी स्वतः करते आहे. तर असे 2 वाट्या मी तांदूळ घेतलेले आहेत, माझ्या घरात जे होते ते मी घेतले, म्हणजे आंबे मोहरच घेतले. तर चला करूयात कसं करायचं ते. 2 वाट्या हे जे तांदूळ आहे 3-4 वेळा मी छान धुवून घेतले आहे आणि मग त्याच्यात जरा पाणी घालून आपण याला 3 ते 4 दिवस आता ठेवून देणार आहे. 3 ते 4 दिवस याला आपण छान भिजवून ठेवायचं आहे. आणि मुख्य म्हणजे रोज त्याचं पाणी बदलत राहायचं आहे. एकदा छान धुवून घ्यायचं आणि नवीन पाणी घालून घ्यायचं, असं करायचं आहे. जर तुमच्याकडे खूप गरम वातावरण असेल तर दोनदा पण पाणी बदलवलं तरी चालेल, म्हणजे खूप आंबट होता कामा नये ते, आणि म्हणून तसं करायचं असतं आपल्याला. तर आता हे 4 दिवसानंतर मी त्याच्यातलं पाणी पूर्णपणे निथळवून घेतलं आहे. चाळणीमध्ये छान पाणी सगळं निथळलं पाहिजे असं बघायचं आणि मग त्याला सुती कापडावर आपल्याला असं पसरवून ठेवायचं आहे. मुख्य म्हणजे उन्हातही वाळवायचं नाही आणि पंख्याखालीसुद्धा वाळवायचं नाही. साधारण आपण टेबलवर नुसतं पसरवून ठेवायचं आहे त्याला. हे बघा हात किती ओलसर आहे माझा आत्ता. आणि याला आपण साधारण 2-3 तास तरी फक्त वाळवायचं आहे. खूप वेळ पण नाही वाळवायचं, जेणेकरून ते खूप कडक होतील आणि कोरडे ठक्क होतील इथपर्यंत त्याला वाळवायचं नाही आहे. तर किंचित हाताला चिकटले पाहिजे बघा या पद्धतीने तिथपर्यंत, म्हणजे अगदी तुम्हाला असं जाणवेल न जाणवेल इतका ओलसरपणा त्या तांदळात असायला हवा किंचित, म्हणजे जेणेकरून ती पिठी आपल्याला बांधताना सोपं पडेल. आता ते तसे वाळल्यानंतर साधारण 1-2 तासानंतर मी त्याला बारीक मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. म्हणजे एकदम पिठूळ पिठी करायची आपल्याला, की ज्याच्यामध्ये अजिबात तांदळाचे कण राहता कामा नये अशी पिठी करायची आहे. तर जरा 3-4 वेळा चांगलं फिरवून घ्यायचं मिक्सरला एकदम, आणि जर तरी तुम्हाला वाटलं की काही कण राहतात आहे तर आपण त्याला चाळून पण घ्यायचं आहे ती पिठी, तर तसं तुम्ही करू शकता. आणि आता याच्यानंतर प्रमाण एकदम सोपं आहे याचं. तांदूळ जर आपण 2 वाटी घेतली आहे तर त्याचं प्रमाण अर्ध आपल्याला साखरेचं घ्यायचं आहे. तुम्ही याच्याऐवजी गूळ पण वापरू शकता. गूळ वापरताना लक्षात ठेवायचं की खूप चिक्कीचा वगैरे गूळ वापरायचा नाही, की ज्याला पाणी खूप सुटेल असं वापरायचा नाही. तर मी मात्र साखरेचेच करणार आहे, कारण ह्याच पद्धतीने मी बघितलेले आहेत करताना किंवा केलेले आहेत त्याचे अनारसे अशा पिठीचे, म्हणून मी 2:1 अशा पद्धतीने 1 वाटी साखर घातलेली आहे. आणि साखर जास्त घालायची नाही, नाहीतर अनारसे हे हसतात असं म्हटलं जातं तेलात किंवा तुपात, तर ते फुटू शकतात, म्हणून जास्त साखर नाही घालायची किती आवडत असली तरी. तर आता हे असे आपण ज्याचे छान मिक्स करून गोळे करून घ्यायचे. खूप छान मिळून येतं हे पीठ, काही अजिबात त्रास होत नाही. किंचित ओलसरपणा तांदळात असला तर व्यवस्थित गोळे होतात. आणि हे असे आता आपण वरतीच ठेवायचं आहे, याला फ्रीजमध्ये वगैरे लगेच ठेवायचं नाही, जेणेकरून हे छान मुरले पाहिजेत. तर आता मी तुम्हाला व्हिडिओ आहे म्हणून लगेच करून दाखवायचे आहेत, म्हणून मी लगेच दुसऱ्या दिवशी करायला घेतलेले आहेत. एकच दिवस मी त्याला बाहेर ठेवलं होतं, तर हे खूप जास्त मुरले नाही आहेत, अजून थोडे दिवस याला लागणार आहेत मुरायला. तर बाकीचे मी ठेवले आहेत, दोनच गोळे आत्ता करून दाखवणार आहे तुम्हाला. छोटे छोटे याचे असे 5 ते 6 गोळे तयार झालेले आहेत एवढ्या प्रमाणामध्ये. तर आपण त्यातले 2 गोळे घेऊया आणि याच्यात अगदी मोजून 2 ते 4 चमचेच आपल्याला दूध घालायचं आहे, जेणेकरून पिठाचा फक्त छानसा एक गोळा तयार होईल. एकदम मऊ असा गोळा तयार झाला पाहिजे, जेणेकरून आपल्याला ते अनारसे थापताना एकदम सोपं जाईल. हे घट्ट किंवा कडक असं भिजवायचं नसतं, एकदम ओलसर. आणि त्याला अगदी 1-2 चमचे दुधामध्ये पण ते ओलसरपणा खूप छान मऊपणा येतो या पिठीला. तर आता आपण एक थोडीशी खसखस बाजूला घ्यायची आणि किंचित छोटा गोळा घेऊन असा त्या खसखशीवर घ्यायचा आणि मग तो उलटा केल्यामुळे थापायला सोपा पडतो. तर अशा दोन्ही हातांच्या बोटांनी आपल्याला तो हळूहळू सरकवत थापवून घ्यायचा आहे ताटलीवर वगैरे. एकदम सोपं पद्धत आहे आणि खूप झटपट होतात. फक्त पिठी तयार असणं खूप महत्त्वाचं आहे, बाकी मग याच्यासाठी आपल्याला काहीच करायला लागत नाही. तर मग असे अनारसे छान होतात आणि साखरेचं प्रमाण जर आपण योग्य घातलं असेल तर ते अजिबात हसत नाहीत तेलातुपात, आपल्या चेहऱ्यावर हसू येतं असे छानसे अनारसे झाल्यावर, जाळीदार आणि खुसखुशीत कुरकुरीत. तर असे हे आता या एवढ्या प्रमाणामध्ये 7-8 अनारसे तयार झालेले आहेत. आणि अशी छान खसखस आपण लावून घेतलेली बाजू तशीच उलटी ठेवायची, कारण आपल्याला ती नंतर तेलात किंवा तुपात सोडत असताना सरळ करून टाकायची असते. तर थोडंसंच प्रमाण घेते म्हणून मी थोडं तूप घेतलेलं आहे तळण्यासाठी याला. आणि अशी खसखशीची बाजू आपल्याला वरती करून आपल्याला याला तुपात सोडायचं आहे. तर त्याच्यानंतर ही जर खसखस आपण जी वरती बाजू ठेवतो ती उलटी पण आपल्याला करायचं नसतं, उलट्या बाजूनी त्याला आपल्याला तळायचं नसतं. तर ती वरती ठेवून आपल्याला हळूहळू कडेने त्याच्यावर तूप घालायचं असतं, म्हणजे मग ती वरती बाजू पण छान शेकली जाते आणि खालून खरपूस होणारे अनारसे वरतून पण अशा पद्धतीने छान शेकवून तळून घ्यायचे आहे आपल्याला. आणि लगेच होतात, थोडं मीडियम फ्लेमवरच तळून घ्यायचं आहे. कुरकुरीत आणि छान जाळीदार असे मस्त अनारसे तयार झालेले आहे. अनारसे हे गरमागरम खाण्यात खूप मज्जा असते एकदम. दिवाळीच्या फराळातला हा खूप छानसा पदार्थ आहे, खूप जणांना तो आवडतो आणि मुख्य म्हणजे दिवाळीच्या निमित्तानेच तो जास्त करून केला जातो. तर नक्की या पद्धतीने करून बघा, अजिबात न फसणारी रेसिपी आहे. आणि थोड्या प्रमाणात करून बघायची असेल तर निश्चित तुम्ही या पद्धतीने करून बघू शकता. असा हा सुंदर जाळीदार कुरकुरीत अनारसा तयार आहे. नक्की करून बघा या पद्धतीने हा व्हिडिओ आणि हा पदार्थ तर तुम्हाला आवडत असेलच नक्कीच. तर लाईक करून टाका, जरूर जरूर शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन असाल चॅनलवर तर बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे अशा छान छान दिवाळी फराळांच्या व्हिडिओंसह आपण भेटत राहूया नवीन नवीन व्हिडिओंमध्ये. तोपर्यंत Janije Yadnyakarma. नमस्कार.